हॅलो नमस्कार मित्रांनो, आज चाललोय एवढं नटून थटून कुठं?
कुठं चाललोय?
तर
पिक्चर बघायला.
कुठला गेस करा.
झुकेंगा नाही शाला.
एक क्लू आहे तुम्हाला.
हा हो, कंच निघालाय आता. पहिला कुठला होता?
नाही ते शेवट सांगायचं.
बर. ए अगं उरक.
कळलं असेल कळलं असेल की परत.
नाही कळलं. दादीनं क्लू दिलाय फक्त. दादी काय क्लू? क्लू नाही नाही क्लू दे क्लू.
नाही कळलं काय? क्लू तुम्हाला थोड्या वेळानं कळणार शेवट.
नाही नाही क्लू दे की. काय केलं झुके का?
झुकेगा शाला.
क्लू आहे.
झुकेगा झुकेगा म्हणतीय.
झुकेगा नाही शाला.
मित्रांनो आम्ही कवाच दीड तास दोन तास झालं आवरून थांबलोय का दादी?
हो बघा की काय हो घातलाय आपला
इथं अजून उरकायचं चाललंय, अजून उरकलंच नाही. आता काय करायचं?
नखपालीस मेहंदीवालीस चालली आहे.
बाय घे.
बघा बघा तुम्हीच बघा.
बघा बघा.
झालंय थांब.
हम्म
झालंय थांब. Sir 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 sir. अरे गडबड आहे काय नाही करायची.
हा
आम्ही तर ह्या बघा कसं तरी ह्या का गुतावला बुचुडा बांधला.
आम्ही काय करणार आहे तीच करणार आहे.
झालं काय.
मित्रांनो ब्लॉग कंटिन्यू करा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा.
आजच्या वाणी आणि कालच्या वाणी केलं आणि निघालो आता. हा कंटिन्यू करा, अजून संपावला नाही, अजून हाय.
दादी सबस्क्राईब करायला सांग की
सबस्क्राईब करा, फॉलो करा, ब्लॅक काय ते बेल आयकॉन वाजवा, बेल वाजवा, बेल आयकॉन हा करा.
बेल आयकॉन.
मला येत नाही कसं तरी बोलती आपलं जाती दाताच्या पटीत हवा. काय करायचं?
तर मित्रांनो नक्की ब्लॉग स्किप करू नका आणि संपूर्ण ब्लॉग पहा.
हा पहा, आमच्या पोराला शुभेच्छा द्या. हो
बोल आता, चल परत चालू केलंय. हा
परत पहिल्यापासून मग
नाही नाही पहिले पहिल्यापासून कसं.
पहिला आणि दुसरा.
हम्म बोल
बोल. मी तू का बोलायचा?
मग मी बोलतोस की.
ते नुसतं म्हणतो हॅलो मित्रांनो, एवढंच म्हणतो. काय म्हणतो कोणा नुसतं हॅलो मित्रांनो. काय मित्रांनो तुमचं कसं चाललंय, काय चाललंय? आम्ही लय दिवसात ब्लॉग चालू केल्यात. फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
मित्रांनो सगळं तर दादीने बोलून घेतलंय माझ्यासाठी काय.
हा बेल आयकॉन दाबा करा, काय असलं नाही म्हणायचं.
मग मा- तू सगळं बोललं मी काय बोलायचं? तू घेते सगळं बोलून.
आम्हाला तुम्ही साथ द्या, तुमच्या आम्ही आभारी आहेत. तुम्ही इथपर्यंत आणून सोडले आम्हाला, आता पुढे बी टाकला कशाने जेसीबी नका ढकलू तुमच्या.
हम्म फक्त सबस्क्राईब करा.
हा त्यानं ढकला ना तर लावता जेसीबी मागं ढकला होता मोर. बरोबर आहे. कुठे गेली मॅडम? हे का बसले त्या कुठं? ह्यांचं तर काय आमचं नटायचं चाललंय आणि ह्यांचं साड्या वडायचं काम चाललंय. हो का हो का हो का दिसतंय आम्हाला तुम्ही इकडे करताय की. घ्या घ्या होतं पळा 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 हातावर आयो.
अबे
अ आली.
तू पण लावलेलं की दादे का नव्हतं लावलं?
मी कवा लावले?
मग काय
पावडर राहिली की लावायची व्हायची.
आरशात आरशात बघून लाव. आरशा इकडे इकडे आरसा आहे.
हा तुझं बघ तोंड वाच. असू दे बाबा, जांभळे जरा आहे पण तेवढीच पांढरी दिसन थोडीशी.
लय लावलं दादा इकडे बघ.
छान वाटतंय का नाही आता? वाईट तेवढंच गोरं तोंड दिसतंय. सगळे काय म्हणतात ना, झाड हिरवं गार तोंड जांभळं, तसं काम आहे आता.
मला तर दिसनाच काय यार.
मला लय नटायला नाही लागत अहो, नुसती थोडीशी पावडर आजच लावली. अरे बाबा काय तर चल की बाळा.
जा काढा आता गाडी. आली गाडी पण चला आता पटापट बारा वाजता. चल दरीनी चल, मी आणते चपली तुझी. न्या तुमचं तिथे चालू.
हा ना इकडे.
मी आवाज टाकते नंतर, तू फक्त घे.
तर आत्ता आम्ही निघालो आहे बारामतीला. बारामतीला जेवण करणार आणि मग जाणार पिक्चर पाहण्यासाठी. त्यासाठी आम्ही घरून लवकर निघालो आहे. तर कसं असतं, आपल्या आईवडिलांना त्यांची स्वतःची हौस, मनमर्जी किंवा त्यांच्या ज्या इच्छा असतात त्या मारून ते आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असतात. तर आपली पण कधीतरी वेळ येते, त्यावेळेस आपण सुद्धा त्यांची इच्छा पूर्ण करायची, कारण आई वडिलांविना माणूस हा भिकारी असतो. तर आता आम्ही चाललो होतो. जाता जाता एक छोटासा मुलगा पाठीमागं बाईकवर बसला होता आणि त्याला खूप थंडी वाजत होती म्हणून त्याने असे पाय वर धरले होते. तर ते थोडंसं वेगळं वाटलं म्हणून आम्ही थोडा त्याचा शूट केला. तर त्याला खूप थंडी वाजत होती पायाला, त्यामुळे त्याने पाय वर धरले होते. आता पोचलो आहे हॉटेलपाशी.
पुढं सरून लावा, पुढं सरकून पुढं सरकून लावायला लावली गाडी ग.
आलं नाही.
दिसलं वडा
कसं लागतंय गा?
गार लागतंय,
इकडं बघ की, साहेबनी मांडी घातली कशी.
गार लागतंय मित्रांनो.
घ्या हे
काय
लयच थंडी वाजते मरणाची बापरे.
थंडी दिस त्यांनी एक दिसले जो.
सांगत होतो आत बसू, कोण ऐकत तो काय?
अरे बाहेर गारठ्यातच जेवण
दोन सांगितलेत ना रे
हं चार
येतील की अजून. बाई अजून एक बिसलेरी द्या.
एकच नाही.
दो- दोन पाच झाले की बिसलेरी. किती लागते पाणी नंतर लागल्यावर देतील की लागल अशी.
बर बर.
इथंच आहेत बिसलेरी त्यांच्या पैसे.
इथे शिकोटी पेटवा म्हणा होता ना इथं खाली.
हो तुझी एक शायनिंग
रात्री डोळे लाल कशाने झाले?
तिने नाही ना खवाळली मग खवाळलेलं बाबा, काय करतो
जेवणात आणि जीवनात ठेचा खाल्ल्याशिवाय मज्जा येत नाही.
सहा माणसाचा टेबल आहे, सहा.
म्हातारं तर बघ की कानाला कसलं घातलंय लंगोट बांधल्या का.
लघुट का टाकत डोक्याचं गडी नाही नाही असं सरळ घालून ते गुलतोय मग.
नाही असं लय गार लागतं.
अरे पण स्वेटर घालाय काय चालते ह्यांना. थोडा वेळ बसल्या एका जागा बसल्यानंतर
आणलंय की त्याने, आयानं टाकलंय सुटर गाडी तुला.
टाकलाय का मी
कुठलं टाकलं
तुझ्या
हम्म, ते घेतलंय मी एक्स्ट्रा.
मी म्हणते यांचंच टाकलंय का काळा.
त्यांचा कसला पोता ती बाहेर काढतील.
तुझं तुझं येईल की त्यांना.
थोडं घालतील की मग ते ही बघू ना आतमध्ये कसं आहे. वडणी पण घेतली ना मी.
मला पाहता की ही सवच घाला म्हणते, असू द्या कानाला सवच घाला. पानं येळाची वेळ काढली का नाही ती गोल वर जाते फुल फळं बघ कुठं लागले ते.
हा दोन दोन द्या ना सगळ्यांना.
चांगलं
चटणीसाठी चमचा भेटेल का?
पण सगळं तू खा.
चमचा एक द्या फक्त आणि लिंबू पण द्या.
तर आत्ता आम्ही जेवण करायला बसलो आहे. तर तुम्ही सगळ्यांनी जेवण करण्यासाठी या.
सगळं येतंय थम थम धर. सुरुवात केली आता.
करा की सुरुवात, परत गार होईल ती. हम्म.
ए
घ्या तुमची बाय.
मेरे.
काय बघताय?
बघ की कसं बघतो ते.
हसलं बाबा.
आहे ना, पायदा केलंय तसंच.
अरे माणसं जरा नीट बोलत जा जरा नीट वाग रा.
का आता कसं वाटलं? कसं वाटतंय आता माणसात?
हम्म, वाटतं
कोणत्या माणसाने ऐकलं विचारून या बरं.
गोडे.
दीदीने ऐकलं का? पाण्याच्या बाटल्या घेऊ का घरी आपल्या?
हम्म.
गाडीत टाक.
आता आलो आहे थिएटरमध्ये, कारण तिकीट त्या ऑनलाईनच बुकिंग केल्या होत्या. पिक्चर तर मला खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि पिक्चरमधली सगळी गाणी पण खूप छान होती, पण आम्हाला सीटच थोडं पुढे मिळालं, त्यामुळं जरा एवढं व्यवस्थित वाटलं नाही. नेक्स्ट टाईम आम्ही मागं सीट बुक करू, कारण सीट भेटलं नाही पुढं, त्याच्यामुळं मागं, त्याच्यामुळं आम्ही पुढं सीट बुक केलं. तर चला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा मूवी कसा होता.
अरे माणसा आणली का तंबाखूची पुडी?
काय पिक्चर काय होता येडे?
आणली बाय बाय आणली तंबाखूची पुडी आणाय गेले.
मोबाईल नसतं एवढं बघाय मजा.
तेवढे काय पिक्चर होता होय? मोबाईलला मजा झाली नसती तरी थोडं मागं सीट पाहिजे,
भारी ते मोबाईलला काहीच मजा आली नसती. ते चंदनच पळावताना लय मजा आली.
मागं सीट पाहिजे होतं तरी यार. पुष्पा थ्री मध्ये राडा होईल लय.
हा, पुष्पा थ्रीला आपण काय करायचं माहितीये का? माग सीट बुक करायचं सोप्याव.
हा,
लय खतरनाक.
घ्यायचं पायात घ्यायचं.
तंबाखूची पुडी भेटली का आम्हाला बघायची.
हे बाई, आम्ही पळू नका, आम्ही इकडंच घेऊ.
झाला पिक्चर संपलाय. खूप भारी होता पिक्चर, एक नंबर. लय गार लागलंय पण आता. सुभद्रा मॉल मध्ये कोण सुद्धा नाही, कुत्र सुद्धा नाही बाया. अगं आता
होय, पुष्पा बघून कुठं काय वाटतंय?
तुझं तेरे नामच केलाय बाबा.
तेरे नाम, मेरे नाम नाही, तेरे नाम.
टोपी घातली चांगली.
हो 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 लय गार लागते बाबा. सीएनजी भरायचं चालू आहे तिकडं.
रात्रीचे एक वाजली.
हो, एक वाजली रात्रीची.
हो तर खरंच की बारा एकोण सात.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye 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 करे मम्मी इकडे बघ.
bye.
तिकडे चाललं त्यांचं काय.